पूर्वी आवाज <laughs> <आवादा। laughs> <आपे दिश्वादा। पुर्णागा। laughs> तर पस्तीस दिवसापूर्वी कुठलाही कागद तयार नव्हता सगळं काही अल्पेद त्या ठिकाणी सांगितलं जात होतं आणि ते खरं होत शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र विचार मंचावरून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी केलं दिवसापूर्वी तुम्हाला कुठला कागद तयार नसताना प्रत्येक कागदना कागद तयार करून घेण्याचं काम ज्या दिवशी आझाद मैदानात समन्वय संघाचे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून या कामाला खऱ्या अर्थानं गती आली गती येत असताना काही ठिकाणा म्हणून माहिती न देण्याच्यासाठी अनेक गोष्टी घडल्या गेल्या परंतु पाठपुरावा करणाऱ्यापैकी त्यांची ऍडव्होकेट शिंदे सर असतील आणि शिक्षक समन्वय संघाची सगळी काम करणारी महत्वाची टीम असतील या सगळ्यांनी मिळून हे सगळं काही पुढं करत करत आज पस्तीस दिवसापर्यंत आल्यानंतर त्यांचा प्रवास खऱ्या अर्थना अतिशय चांगल्या दिशेने सुरूच आहे अजिबात नाही आहे लक्षात घ्या पण एका विशिष्ट उंचीवन केलेला गोष्ट तिथून परत जर खाली कळालेला असेल आणि परत जायचं असेल तर माणसाला जीवाल येतो कारण एखाद्या लहान मुलानं त्याचं खेळणं बनवलं आणि कुठेतरी ते मोडून टाकतो मुलांची चिडी तशी चिडतात डोक्यात ती गरज आहे विशेष याच्यामध्ये सांगायची बाब आहे की फाईलचा प्रवास सगळे आपले जसं ठरलेलं होतं लोकांमध्ये जे असतील आम्ही सगळ्यांनी मिळून एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला प्रवास जर सुकर करायचा असेल तर तो अर्थ विभागातूनच पूर्ण झालेला हवा तरच तो एकांगी निर्णय होणार नाही ज्यामुळे भविष्यातल्या अडचणी संपतील आणि म्हणून तो प्रवास सुकर दिशेने मागच्या आठवड्यात फैन था एक दोन ठिकाणी दाबली गे गेली परत मान्य मंत्री महोदयाकडे उपक्रांतीच्या माध्यमातून आणि समन्वय संघाच्या पवित्र टीमनं वेळोवेळी भेट घेतली पाच सप्टेंबरला की सांगितलं बाबा या या ठिकाणी प्रत्येक थांबलेला आहे आपल्याला लक्ष घालावं लागतं त्यानंतर तेरा तारखेला कालच्या तेरा तारखेला सुद्धा बारा तारखेला सायंकाळी साहेबांना सांगितलं की आता परत दिलंच आहे त्यांना तुम्हाला समज देण्याची गरज आहे आणि ते मंत्रालयात येऊन बैठक घेतली त्यानंतर तो फाईलचा प्रवास पूर्णपणे सुकर झाला कधी कधी सुकर होता असताना शेवटच्या टप्प्यात गेल्यानंतर लाडक्या बहिणीलाच पैसे नाहीत म्हणून राज्याच्या तिजुरीत खडखडाटे तसं कुठल्या अर्थाने आपण पैसे द्यायचे अशी अनेक कारण समोर एका प्रमोद प्रमोदच्या व्यक्ती समोर आल्यानंतर कुठं तरी लिहिल्या जातं पुनर्विचार व्हावा आणि पुनर्विचार होऊन त्या निर्णयातल्या त्या विशिष्ट मुद्द्याला सांगितलं जातं की पुनर्विचार व्हावा मुद्द्याला परंतु शिक्षण विभाग आणि या राज्याचे संविधान शिक्षण मंत्री अतिशय न्याय देण्याच्या भूमिकेत असल्यामुळं तात्काळ सर्व अधिकारी जिथे असतील त्यांना त्याचं तात्काळ बोलावलो आता ज्येष्ठ अर्धा तासापूर्वी त्या संदर्भातली जी विषय होता एक विषय असा होता पुनर्विचार खाली डोंगरी दुर्गम भागातील शाळांच्या पटसंख्याची अट शिथिल करण्यासंदर्भातला होता आणि या शाळेवर किती कर्मचारी काम करतात नव्याने कर्मचारी किती यापूर्वी किती शेवनिवृत्ती कितीवर या, या किती सहा हजार तीनशे अडतीस शाळापैकी डोंगरी दुर्गम भागातल्या काही शाळा आहेत अशा एकंदरीत पूर्वीच्या काळामध्ये पाच शाळा होत्या असं सांगितलं जायचं पण आकडेवारी पाचशे शाळांची घेऊन मग पाचशे शाळांत एकूण कर्मचारी काय आपला शिक्षण विभाग खऱ्या अर्थानं खरंच रात्र दिवस मला तुम्हाला माहितीसाठी सांगतो रविवारी सुद्धा शिक्षण विभागाची मंडळी मंत्रालयात हजर होती त्यांना काही गोष्टींची माहिती देणं गरजेची होती तात्काळ दिले गेले ती माहिती दिली परत पुनर्विचार व्हावा या मुद्द्याखाली परत आज एक विशिष्ट टिप्पणी सादर करून फाईल एका विशिष्ट दिशेला आली परंतु शिक्षण विभागाने आणि मंत्री महोदयाने डोळ्यात लक्ष पूर्ण चेन्नई रोडला स्वतः मंत्री महोदय बसलेले सध्या शिक्षण विभागात एस एम फोरला सगळ्या गोष्टी अवलोकन तिथून त्यांना मेसेजद्वारे होत आहे आणि त्यांनी तात्काळ या संदर्भातलं अवलोकन करून किती किती कर्मचाऱ्यांची संख्या तात्काळ अर्थ जातात त्या काढलेल्या शेव्याला त्रुटीला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं परंतु प्रवास व्यवस्थित उद्याच्या दिवसभरात पूर्ण क्लिअर होईल तो परत तुम्हाला असं वाटत असेल की येणाऱ्या मंत्रिमंडळाची बैठक तेवीस तारखेला होणार किती तेवीस आणि तेवीस तारखेनंतर तिथून पुढे आपल्याकडे राहतात फक्त दहा दिवस मग तुम्हाला असं वाटत असेल दहा दिवसात प्रत्येक दिवशी कॅबिनेट होईल हे डोक्यातून काढून टाकतात ती ती फाईल नसती येणाऱ्या सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यायची असेल तर काय व्हावं लागेल ती जी आजची नसतीये ती उद्या शुक्रवारी विषय सूचीमध्ये जायला पाहिजे की नाही विषय सूचीमध्ये जर गेली तरच ती सोमवारच्या बैठकीत येणार नसता ऐनवेळी विषय ऐनवेळी घेतलेला विषय आपल्याला होऊ शकतो त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे पुढच्या तुमच्या आयुष्यात चार दिवस अत्यंत महत्वाचे शुक्रवार शनिवार रविवार आणि सोमवार त्याच्यामुळे सुट्ट्या आहेत शनिवार रविवारची सुट्टी आहे सोमवारी तेवीस तारखेची मंत्रिमंडळाची बैठक आहे आपण तापतीला मैदानात इथून घरी ते जाता ज्यांनी ट्रॅव्हल्स आणल्या त्यांनी ट्रॅव्हल्स पाठवून द्या माझी विनंती काय साहेब वेळ कमी आहे पुन्हा ट्रॅव्हल्स घेऊन यायची गरज पडणार नाही एखाद्या ट्रॅव्हल्स मध्ये पोते वर्तू देण्याची गरज आहे जोर पडला तर ताकद लावली तरच सोमवारच्या बैठकीला विषय येईल आणण्याचा तिथून पुढच्या कॅबिनेटला जर विषय आला आणि त्याच्यानंतर जर कॅबिनेट नाही झाली तर तुम्हाला सांगतो नऊ मार्च दोन हजार एकोणावीसची ची पुनरावृत्ती होऊ शकते कारण एकशे सत्तावन्न दिवसाचं आंदोलन त्या प्रक्रिया चालू होतो नंदुरबारच्या मंडळी सगळं माहिती सोळाशे अठ्ठावीसच्या विषयाबाबतचा निर्णय झाला होता पटलावर सोशल मीडिया मध्ये आला होता दहा मार्चला आचारसंहिता लागली आणि नंतर तो विषय विद्यमान त्या काळातले कुठे त्यांनी नेऊन घातला काही कळायला तयार नाही म्हणून सोमवारच्या बैठकीला तो विषय आला म्हणजे त्याच्यानंतर एखादी मंत्रिमंडळाची बैठक झाली तर इथे इतिवृत्त त्याच्यात कायम होईल ते इतिवृत्त कायम झालं त्याच्या नंतर शासन निर्णय घेत असतील मंत्रिमंडळ निर्णय होऊन काही फायदा होणार नाही म्हणून ताकद लावण्याची गरज या चारच आहे जे बांधव कर घरी आहेत त्याला माझी कळकळीची विनंती आहे आम्ही डोळ्यात अंजन घालून तुमची कुठेही फसवणूक तिथे मैदानावर आण घरी बसे कोपऱ्या ते लोक आता खर तर जे आणले त्यांच्या बांधवांना भागांना माझी विनंती आहे कोपऱ्या कापड्याचे आंदोलन खरंच आता बंद झाले पाहिजे कारण आता आयुष्यात फक्त काहीच दिवस बाकी आहेत त्यांनाही सुद्धा त्यांनी प्रांजवपणे केलं त्यांचा राग आमचा नाहीच आहे वारंवार विनंती करू नये जर तुम्ही केवळ अहमपणाची भूमिका घेत असेल आणि जर विषयाला भोग असत असेल तर मला असं वाटतं भोग घालण्याचं काम कोणी करण्याचा प्रयत्न करू नये प्रांजळपणे तुकारामजी शिंदे असतील पाठपुरावा करणारी सगळी टीम ही प्रांजवपणे भूमिका घेऊन मंत्रालयात दिवस दिवस सगळं काम करते आहे तुमच्यासमोर वस्ती दिसवा पुढेही ते सांगितलं होतं की इथून पुढचे अनेक कॅबिनेट विषय येऊ शकत नाही इथे कॅबिनेट समोर गेला त्या विषय आला नाही परंतु विषय येण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याच्यामुळे ताकद लावण्याची गरज आहे ही कॅबिनेट सोडून जर दुसरा विषय कॅबिनेट आला तर मला असं वाटतं शासन निर्णय निघण्याला बसू शकते याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय यायचा असेल तर तुमची ताकद मैदानात असली पाहिजे तुमची ताकद म्हणजे आपल्या पालकाला ताकद पालक कोण तर मान्य शिक्षण मंत्री आणि शिक्षण मंत्री महोदयाला ताकद यायची असेल तर आपण मैदानात घ्या आणि तुम्हाला पुढच्या अनेक गोष्टी टाळायच्या असतील मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानंतर सुद्धा अनेक जाचिक अटी टाळायच्या असेल तर एक दबाव तयार करणं गरजेचं आहे आणि ते पवित्र शिक्षक समन्वय संघाच्या या मंचाच्या माध्यमातूनच यापूर्वी झालेलं आहे या पवित्र मंचावर आपण विश्वास ठेवला आहात तो विषय विश्वास आणि आनंद द्विगुणित करायचा असेल समोर नंतर तर त्याला हीच चार दिवस पायाभरणी करावी लागणार आहे या चार दिवसांची पायाभरणी करा ती सोमवारी त्या पटलावर आमटेल या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडण्याचा माझा प्रयास होता तो मांडला आहे तुमच्या सगळा विषय आहे पुढची तीन दिवस अतिशय निर्णायक आहे मला असं वाटतं आपण भूमिका घ्यावी इथून पुढे जी काही बांधव घरी असेल त्यांनाही बोलून घेण्याचा प्रयत्न करा शनिवार रविवार सुट्टी असते आता आमच्या सारख्या विषय सांगतो आम्ही विनावेतन रजा टाकून आलो पंधरा दिवस विना वेतन म्हणजे इथून गेलं तर माझा पगार दिला नाही अनेक लोकांना वाटतं की आम्हाला सुट्टी देत नाही तुम्हाला आणि हक्काचे पण रजेचा वापर करा उद्यापासून जे जी मंडळी असेल सोमवारी जर निर्णय झाला नाही तर विचार करा आपल्या समोर अंधार उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला मी खात्रीने या मंचावरून सांगतो कारण वेळ फार कमी आहे दहा ऑक्टोबरला कंडिशन कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागणार आहे पितृपक्ष जसं तास्थ असेल तर आचारसंहिता दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा आजच्या दिवशी लागणार आहे हरियाणाचा निकाल आठ तारखेला आहे त्याच्यामुळं आचारसंहिता थांबून निवडून आठला जसा निकाल लागेल निवडणूक लागत राहत होती पत्रकार पर परिषद महाराष्ट्रात होईल आचारसंहिता लागेल मला सांगा तेवीस तारखेनंतर सात दिवसाचा विषय या महिन्याचा त्याच्यात मंत्रिमंडळाची बैठक दोन दिवसाला तीन दिवसाला होत नाही परंतु त्या निर्णयाला मूर्त स्वरूप शासन निर्णय घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आपला टार्गेट मंत्रिमंडळ निर्णय का आपला टार्गेट शासन निर्णय मंत्रिमंडळ निर्णय झाला होता अगोदर पण सोळाशे अठ्ठायची ऐंशी बावडचा तिथे टिप्पणी पण तयार होती मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे ज्यावेळेस गुगलवर जातो ना आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साईटवर मंत्रिमंडळ निर्णय आणि शासन निर्णय मंत्रिमंडळ निर्णयाची ते परंतु शासन निर्मिती कुठेही नाही त्याच्यामुळे असा कुठेतरी आता धोका होऊ नये याची खबरदारी मुख्यमंत्रीचे मानस पुत्र सत्रामजी शिंदे सर पण घेत आहेत आणि आपल्या पालकाला पाठिंबा देण्यासाठी आपण सुद्धा ती मैदानात येऊन खबरदारी घेतली पाहिजे एवढी नंबर विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो त्यानंतर मित्र सत्रामजी शिंदे साहेब यांना विनंती करतो